बातमी आहे चिखली जाधववाडी येथून. चिखली जाधववाडी येथे देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत पार पडत आहे. या बैलगाडा शर्यतीला प्रचंड प्रतिसाद पिंपरी चिंचवड शहरातून मिळत आहे. हजारो नागरिक बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी जमले आहेत. शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला आहे. त्याचप्रमाणे तिथे बैलगाडा शर्यतीनिमित्त छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला आणि त्याला कारण आहे व्यावसायिकांना तिथे मिळणारा चांगला रोजगार. बैलगाडा शर्यत म्हणजेच शेतकऱ्याच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक येथे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी जमतात. त्याचप्रमाणे तिथे छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना रोजगार निर्माण होतो. मग ते वडापाववाले, उसाचा रस विकणारे, कलिंगड विकणारे किंवा चणे फुटाणे विकणारे. कोरोना काळात छोटे मोठे व्यवसाय जवळपास बंद झाले होते आणि ह्या बैलगाड्यांच्या शर्यतीनिमित्ताने येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी खाण्यापिण्याची सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या व्यावसायिकांना इथे चांगली संधी मिळाली आहे. लाखो रुपयांची रोज इथे उलाढाल पाहायला मिळत आहे. अशाच काही व्यवसाय करणाऱ्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहूयात.
आज जाधववाडी चिखली इथे बैलगाडा शर्यत पार पडत आहे. या बैलगाडा शर्यतीचं वैशिष्ट्य म्हणजे देशातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत बोलली जाते. पण अ, बैलगाडा शर्यतीमुळे आपण जर पाहिलं तर अ, विविध लोकांना रोजगार उपलब्ध होतात. मग ते वडापावच्या गाडी असतील, अ, ऊसाचा रस असेल किंवा चणे फुटाणे विकणारे व्यावसायिक असतील, त्यांचा मोठा नफा होतो. असं बोललं जातं की अ, बैलगाडा शर्यतीमुळे अ, छोट्या छोट्या व्यवसायांना मोठी चालना भेटते. असाच आपल्यासोबत आता अ, रसवंतीवाले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय तुमचं नाव काय?
सतीश चांगदेव मुरुमकर.
अ, तुम्ही काय सांगाल, आज इथं बैलगाडा शर्यत पार पडत आहे, त्यामुळे अ, छोटे छोटे व्यवसाय करणारे, जसं तुमचं रसची गाडी आहे, त्यांना अ, व्यवसायाला चालना भेटते, आपण काय सांगाल?
आनंद आहे आमचे हे पाच दिवस बैलगाडी शर्यत जे झाले ना चालू, ते आनंद आम्हाला भेटतो एकदम भारी.
तुम्ही आज अ, क- कितवा दिवस आहे तुमचा इकडं आहात तुम्ही?
आमचा पाचवा दिवस आहे.
तुम्ही पहिल्या दिवसापासून इकडं आहात.
पहिल्या दिवसापासून.
साधारणपणे काय सांगाल तुम्ही, तुम्हाला किती नफा झाला एवढ्या पाच दिवसात?
आता इथं आल्यापासून तरी आम्हाला हजार दोन हजार रुपये भेटतात.
दिवसाचे हजार दोन हजार. किती नागरिक येतात तुमच्याकडे रस प्यायला?
हा, भरपूर येतात, शंभर दोनशे दीडशे भरपूर लोक येतात.
आणि इतर वेळीप्रमाणे तुम्हाला जो नफा झाला एवढ्या पाच दिवसात तो जास्त आहे का कमी आहे?
हा, जास्त आहे, पाच दिवसात जे झाला ते.
नक्कीच आपण पाहू शकता की अ, या बैलगाडा शर्यतीमुळे जवळजवळ हजार ते लाख लोक इथं येत असतात आणि त्यामुळे इथे छोटे छोटे व्यवसाय करणारे असतील त्यांना नक्कीच नफा होतो.